आज आपण घरच्या गार्डनमध्ये काही प्रयोग करून बघितलेत आणि काही नवीन झाडं आपल्या Gajraj Gardenमध्ये आलेले आहेत. तर आपण आधी नवीन झाडांची ओळख करून घेऊ. हे झाड मी लहान असताना खूप जणांच्या घरात शोचं झाड शोचं झाड म्हणून बघायचो, पण हे झाड आता आजकाल कोणी लावत नाही आहे. मी एका नर्सरीमध्ये आज गेलो होतो, तर हे झाड मला दिसलं आणि हे घ झाड आपल्या घरात नव्हतं आधी, तर म्हणलं हे झाड आपण घरात आणू. हे आमच्या आजोबांनी घरात लावलेलं होतं, म्हणजे त्या काळात शोच्या झाडापैकी हे एक दोन झाडाचं झाडच होते. हे एक झाड आहे. बाकी हे झाडं तुम्हाला माहिती आहे सगळे. या कुंड्यामध्ये झेंडूचं झाड होतं, ते काढून आपण फेकून दिलं. हे झाड money plant, golden money plant म्हणतात त्याला. हे झाड होतं दुसऱ्या कुंड्यामध्ये, आपण नर्सरीमधून आणलं त्या कुंड्यामध्ये. आज ह्याला रिप्लांट केलं आपण या हँगिंगमध्ये. हे जेड प्लांटचे मी काही प्लांट लावलेत, म्हणजे ह्याच्यात तीन चार झाड आहेत, ह्याच्यात तीन झाड आहेत, ह्याच्यात तीन झाड आहेत. हे भविष्यात मोठे होतील. हे ॲग्लोनिमा, हे खूप छान दिसतंय झाड आणि हे ऑक्सिजन इतकं फेकते घरात. हे सगळे खाली आता लावलेले आपण आहेत ना, ह्याच्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के इंडोर प्लांट आहेत. हे सगळे प्लांट्स ऑक्सिजन आपल्या घरामध्ये देतात सगळ्यांना. हे मनी प्लांट, हे मनी प्लांट क्वचितच लोकांच्या घरामध्ये दिसते. हे खूप मोठं होतं, हे मी गच्चीवर ठेवलं होतं म्हणून हे झाड जळालं होतं. ह्याला पुनर्जीवित करण्याचं काम काही औषधांनी केलं आहे आणि काळजी आम्ही करत असो तिची. हे झाड एवढं डेरेदार कोणाच्याच घरात नसते. ज्यांच्या घरात हे झाड असते का ते एवढ्यापुरतंच मर्यादित असते फक्त.
पण हे डेरेदार केले. कुंडा किती मोठा आहे, स्टूलसुद्धा दिसत नाही अक्षरशः. हे जास्वंद, हे येल्लो जास्वंद आहे, हे लाल जास्वंद आहे, हे मिनी स्वास्तिक, हे आहे शोचं झाड. हे ऑक्सिजन फेकते घरात. हे इकडं सुद्धा खूप काही झाडं आहेत. ह्याला आपण क्रिसमस ट्री म्हणून ओळखतो. हे कलकत्ता पानाचा वेल आहे. हे मनी प्लांट, हे आपण नागिनीचे पान आहेत छोटे. हे गुलाबाचे झाडं परभणीमध्ये ऊन खूप जास्त आहेत. हे झाडं मी इथं ठेवले होते ह्या ह्या पट्टीवर. तर हे झाडं अक्षरशः मेले होते. मी मागच्या सोमवारी मंगळवारी ह्यांना काय औषधं दिले आणि हे झाड इकडं पायऱ्यामध्ये ठेवलेत मी. इथं वर छत आहे. सकाळचे फक्त सूर्यकिरण ह्यांना मिळतात. आणि आपण पाहू शकता की ह्याच्यामध्ये ह्याला हिरवे पानं आलेले आहेत आणि कळ्यासुद्धा आल्यात. बघा बघा, हे झाड अक्षरशः मेले होते. हे एक नवीन झाड आज मी आणलेले आहे. हे हँगिंग प्लांट्समध्ये मोडते. हे असं हँग होते. हे हे गुलाबाचं झाड, हे पुनर्जीवित झाड झाले. बघा, हे छोटे छोटे पान आहेत का, हे या आठ दिवसामध्ये आलेले. हे याचं नाव काहीतरी रा राजगिरा काहीतरी म्हणतात ह्या झाडाला. हे झाड छोटंच असतं, याची उंची जास्त होत नाही, पण ह्याला असे छोटे छोटे फुलं येतात. तर हे पांढऱ्या रंगाचे फुलं आहेत, ह्याच्यात लाल रंगाचं फूल, गुलाबी कलरचं फूल, बऱ्याच रंगाचे फुलं आहेत ह्याच्यात. हे झाड गुलाबाचं, हे झाडसुद्धा अक्षरशः मेलेलं होतं. ह्याला कळ्या येऊन फुलं आलेत आठ दिवसामध्ये. आठ पण दिवस झाले नाहीत. हे झाड, ह्या झाडाला फक्त फांद्याच उरल्या होत्या, पण ह्याला आता पानं आलेत, लवकरच कळ्या येतील. हे येलो कलरचं गुलाबाचं झाड.
हे गुलाबाचं झाड बघा, हे सुद्धा मेलं होतं अक्षरशः. हे आपण पाहू शकता कळी, ही कळी मी उन्हातून आणली आहे तशी तशीच आहे अजून. ही वाळलेली कळी एकदम, ही सुद्धा उमलणार. हे आमचे खालचे पोर्चमधले झाड आहेत. हे झाड आधी खाली होतं, आजच मी ह्याला वरी हँग केले. ह्याला पाणी द्यायला थोडं अवघड आहे, पण मी शंभर टक्के पाणी ह्याला देईल. आणि ह्याला छान असे इथं खाली तीन चार फूट खाली ह्याच्या फांद्या वाढतील. ह्याला औषध दिल्यापासून कसं हिरवंगार झालं हे झाड. ही बॅग कोकोपीटची आहे. कोकोपीट काय करते, मातीमध्ये मॉइश्चर काही वेळासाठी ठेवते. म्हणजे कोकोपीटमध्ये आपण कोकोपीट आणि गांडूळ खत मातीमध्ये मिक्स केलं तर जवळपास दोन ते तीन दिवस पाणी द्यायची गरज नाही. आता ही कोकोपीटची बॅग आहे. ही ग्रीन नेट कालच आपण लावलेली आहे. ग्रीन नेटच्या आधी काय केलं, हे लोखंडी रॉड आहेत, ह्याचं एक ब्रॅकेट तयार केले, आपण पाहू शकता. कारण वरचे झाडं तर अक्षरशः मेलेले आहेत, तुम्हाला आता दाखवतो. कारण या दोन दिवसामध्ये काही झाडांमध्ये जास्त जिवंतपणा आलेला नाही आहे. तुम्हाला झाडं खालचे मी दाखवले तसे कसे वाळले होते हे तुम्हाला दाखवू शकतो. हे जे झाड आहे ह्याच्यातून एक बुंदा येते, हे रजनीगंधाच्या जातीचं झाड आहे. हे रजनीगंधा ओरिजिनल आहे आणि हे त्याच जातीचं झाड आहे. ह्या कुंड्यामध्ये दोन झाड आहेत, एक पांढरं फूल येते, एकाला लाल फूल येते. हे हँगिंग प्लांट आहे.
हे आपण गुलाब बघू शकता. ह्या गुलाबाला इतके गुलाब यायच्या आधी फक्त हे ऊन परभणीमध्ये जास्त झाल्यामुळं गुलाब तर सोडा, हे पानंसुद्धा असे वाळलेत. हो का, हो का, हो का, सगळे पानं मरून चालले. कारण मी कालच हे ग्रीन नेट लावलेलं आहे इथं, आपण जे नर्सरीमध्ये बघतो. हे गुलाबाचं झाड मी तुम्हाला आठ दिवसानंतर एक दुसरा व्हिडिओ करतो. ह्याला नवीन फांद्या आलेल्या असतील, नवीन पानं आलेले असतील. हे सुद्धा झाड, ह्याला तर एवढे फुले यायचे की आम्ही कदरून जायचो, पण हे सुद्धा असे पिवळे पानं पडलेत. गुलाबाच्या झाडाचे पिवळे पानं नसायला पाहिजे कधीच. हिरवेगार पानं असतील तर तुमच्या झाडांना कळ्या येतील आणि कळ्यांचे फुलं होतील. आता हे झाड आहेत का, ह्यांना ऊन जास्त झालं होतं. गुलाबाचे झाड आहेत ना, हे खादाड खाऊ असतात, ह्यांना खायला खूप लागते. म्हणून ह्यांना तुम्ही वेळोवेळी औषधं आणि गांडूळ खत, शेणखत वगैरे हे जे खायला भेटतं झाडांना, हे सगळं गुलाबाच्या झाडांना दिलं तर गुलाबाच्या झाडांना गुलाबं येतात, नाही तर येत नाहीत बिलकुल. तुमच्या कन्हेरीला बघा कशी फुलं आलेत. आणि हे जे छोटे छोटे झाडं आहेत खाली, ही पांढरी कन्हेरी आहे, ह्यांना मी रिप्लांट करणार आहे ह्या कुंड्यामध्ये. कारण इथलं जास्वंदाचे झाडं माझे उन्हामुळं गेले, छोटे असल्यामुळं. हो का, आता हे काढून टाकतो मी, याच्या मुळ्यासुद्धा नाही त्याला, म्हणजे हे खालपर्यंत गेले झाडं. हे बघा, हे बघा, हे पण लाल फुलं असतात ह्याला झाडाला, याचं नाव माहीत नाही मला झाडाचं. ह्याची पानंसुद्धा बघा अशी वाळून गेली आणि एकाच दिवसाच्या सावलीमुळं बघा हे वरचे पानं कशी तजेलदार दिसायले. झाडांना आता गुलाबाच्या झाडांना चोवीस तास उन्हात ठेवलं तरी जमते, पण परभणीमध्ये तापमान एवढं जास्त झाले, हे तीस टक्के तीस अंश सेल्सिअस किंवा पस्तीसपर्यंत हे झाडं जगू शकतात, त्याच्यावर नाही जगू शकत. परभणीमध्ये त्रेचाळीस, चौवेचाळीस, बेचाळीस, चाळीसच्या वर तापमान आहे. तर ह्या तापमानामध्ये ही ग्रीन नेट लावणं खूप अनिवार्य आहे. हा हापूस आंबा आहे. हो, ह्याचे पानं बघा. हो, वाळून गेलेत अक्षरशः. आंब्याचा सीझन तर उन्हाळ्यातच असते, पण ह्याचे पानं मेले म्हणजे ऊन परभणीमध्ये किती आहे आपण पाहू शकता. हा मोगरा आहे. हे मोगऱ्याचे पानंसुद्धा असे येलोईश झालेत. म्हणजे ह्या हिरव्या पानामध्ये पिवळा रंग थोडा मिक्स केल्यानंतर जे कलर होते, नाही तर ह्या झाडाला एवढे फुलं येतात, पानं कमी आणि फुलं जास्त. आणि हे बारमाशी मोगरा आहे, ह्याला बारा महिने फुलं आणत असतो मी. कारण मोगरा जे फुलं, कोणचंही फुल असो, त्याला फुलं येण्यासाठी, फळं येण्यासाठी जे औषध लागतात हे औषधं मी सगळे ह्यांना प्रोव्हाइड करत असतो. हे आपलं महादेवाचं झाड, हे झाडसुद्धा मेलं होतं. ह्या झाडाला मी काही वेळ सावलीत ठेवलं होतं. हे बटन मोगरा आहे, असे छोटे छोटे मो आपलं हे बटन गुलाब आहे, याला असे छोटे छोटे गुलाबाचे फुलं इतके येत असतात. पण हे उन्हामुळं सगळं झाड सुकून गेलं होतं. आता हे दोन दिवसामध्ये झाड हिरवंगार झाले. हे ऑक्टोपस, हे झाड लोक गार्डनमधून विकत आणतात. आता मी खाली आता जाऊ शकत नाही, खाली गेट लावलेलं आहे. हे झाड असं जंगलासारखं वाढलेलं आहे माझ्याकडं. हे ह्या कलरचा शेवंतीचं फुल आहे. हे ह्याला एवढे फुलं येतात. आणि ही पांढरी शेवंती, ह्याला आजपर्यंत फुलं आले नाहीत, एक वर्षापासून झाड आहे घरात. हे पण रजनीगंधाच्या जातीचं झाड आहे. आपण हे पाहू शकता, ह्याला कांडी येते वरी आणि ह्याला पांढरे पांढरे फुले यायला सुरुवात झाली. कढीपत्ता, हे गुलाबाचं झाड, हे लाल दांडीचं हे आपलं काय कुंदा झाड आहे. ह्याला लाल दांडी असती आणि ह्याचं फूल इतकं सुंदर दिसतंय आणि फ्रेग्रन्ससुद्धा एवढा एवढा आहे की हे पूर्ण गच्चीवर ह्याचा फ्रेग्रन्स चालू असते, म्हणजे वास ह्याचा सुगंध. दिसायला फुल खूप सुंदर दिसतंय आणि ह्याचं खूप छान वास अख्ख्या आपल्या ह्या टेरेसवर दरवळत असतो. हे आपले वरचे झाडं असे आहेत. आणि हे वांग आपल्या दैनंदिन जीवनातलं सगळ्यात आवडची भाजी. हे असे पाच झाड आहेत वांग्याचे, दोन झाड आहेत मिरचीचे असे.
ह्या झाडांचे ह्या वांग्याची एकच भाजी आपल्या घरात झालेली आहे. आता ह्यानंतर एवढे वांगे येतील ह्या झाडांना की आपल्याला आजूबाजूच्या लोकांना वाटावं लागतील. आपण पाहू शकता, बघ हे असे वांगे आलेले आहेत, हिरवेगार, काटेदार, खायला खूप स्वादिष्ट, भाजी खूप स्वादिष्ट होते. हो का, हे छोटे छोटे आपले वांगे आलेले आहेत. आता उद्या जरी वांगी करायची म्हणली आमची आई तर हे बघा, हे वांग मोठं. तर या वा झाडांना खूप वांगे आहेत सध्या. हे वांगे सात आठ वांगे ह्या झाडाला आलेले आहेत. तर हे झाडं खूप चांगले आहेत आपल्या घरी एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा. तर हे कशामुळे आहेत आपण तुम्हाला मी दाखवू शकतो. हे आमची टेरेस आहे. ह्यामध्ये काही बकेटांमध्ये लाल माती, काही बकेटामध्ये काळी माती, काही ह्याच्यामध्ये आता हे गांडूळ खत आहे, हे गांडूळ खताची पिशवी आहे, ह्याच्यामध्ये पण खत आहे, ह्याच्यामध्ये लीफ खत आहे. आणि हे हे आपण औषध ह्या झाडांना देत असतो. झाडं पण फक्त आपण असं मातीमध्ये लावायचे आणि झाडं येत असतात असं नसतं. झाडांची सुद्धा काळजी आपण लेकरांची काळजी करतो तशी करावं लागते, तरच झाडं येत असतात. आता ह्या सगळ्या झाडांमध्ये मी पाणी दिले आणि तुम्हाला दाखवलं असतं. ही माती आपली एवढी आहे, ह्या मातीमध्ये माती अर्धी, समजा पन्नास टक्के माती, पंचवीस टक्के गांडूळ खत आणि पंचवीस टक्के कोकोपीट. कोकोपीट म्हणजे नारळाच्या शेंडीपासून माती तयार होते. ही माती आपण ह्या झाडांमध्ये मिक्स केलेली भुसभुशीत माती आणि मातीमध्ये मॉइश्चर जास्तीत जास्त वेळ टिकून ठेवण्याचं काम हे कोकोपीट करते. पुढचा व्हिडिओ तुमच्यासमोर लवकरच येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.